बातमी नाशिकमधून. अखेर नाशिकमधील सिटीलिंक बस सेवा सुरू झाली आहे. प्रशासनाच्या आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलाय. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेला सिटीलिंकच्या वाहक कर्मचाऱ्यांचा संप अखेर मागे घेतला गेलाय. 31 मार्चपर्यंत थकीत वेतन अदा केलं जाणार असल्याचं आश्वासन दिलं गेलं, त्यानंतर हा संप मागे घेतला गेलाय. तर वाहक संपकऱ्यांनी एक पाऊल मागे घेतलाय. बस सेवा आजपासून सुरळीत सुरू होणार आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय. सिटीलिंक बस सेवा गेल्या 10 दिवसापासून बंद होती, त्यामुळे नाशिककरांचा प्रवास करताना नाशिककरांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते. मात्र अखेर 10 दिवसानंतर या संपकऱ्यांनी संप मागे घेतला आहे. नाशिकमधील सिटीलिंक बस सेवा अखेर सुरू झाली आहे. प्रशासनाच्या आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलाय. गेले 10 दिवस हा संप सुरू होता, त्यामुळं कर्मचाऱ्यांच्या संपामुळं नाशिककरांना प्रवास करताना त्रास होत होता. अखेर 31 मार्चपर्यंत थकीत वेतन अदा केलं जाणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलाय. त्यामुळं बस सेवा, नाशिकमधील ही बस सेवा, सिटीलिंक बस सेवा आजपासून सुरळीत सुरू होती आहे. वेतन रखडल्यानं आणि PF मिळत नसल्यानं वाहक कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. नाशिक महानगरपालिकेत कंत्राटदाराच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत संपकऱ्यांना आश्वासन दिलं गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, अखेर 10 दिवसानंतर संप मागे घेतला गेलाय. आश्वासन दिल्यानंतर संपकऱ्यांनी हा संप मागे घेतलाय.
संप मागे घेतला, काय सांगा?
खरं तर मागच्या 8-10 दिवसांपासून कर्मचाऱ्यांच्या संप हे चालू असल्याचं बघायला मिळालं होतं. यामध्ये प्रामुख्याने त्यांचे वेतन हे थकलेले होते आणि या सगळ्या संदर्भात काल जे आहे रात्री उशिरा एक बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये 31 मार्च पर्यंत पगार देऊ अशा पद्धतीचं आश्वासन या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर कर्मचारी हे कामावरती परत आलेले आहेत आणि त्यामुळे आजपासून आपण बघू शकतो की बस सेवा जी आहे ते हे नाशिकमध्ये चालू झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर या सगळ्या गोष्टींचा जो फटका आहे तो प्रवाशांना बसत होता. मागच्या 8-10 दिवसांपासून संपूर्णपणे बस सेवा ही विस्कळीत झालेली होती, पण या सगळ्या मुद्द्यावरती कर्मचाऱ्यांसोबत काल महापालिकेमध्ये रात्री उशिरा एक बैठक झाली. कर्मचाऱ्यांचे जे मुद्दे आहेत, जे मागण्या आहेत, त्या सगळ्या मागण्या 31 मार्च पर्यंत पूर्ण करू अशा पद्धतीचं आश्वासन हे देण्यात आल्यानंतर हे सगळे कर्मचारी आता कामावरती हे परत आलेले आहेत आणि आजपासून नाशिकमध्ये बस सेवा हे चालू झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल. तर अखेर सिटीलिंक बस सेवा नाशिकमध्ये सुरू झाली आहे. 10 दिवसांच्या संपानंतर अखेर आश्वासनानंतर आता या कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलाय आणि नाशिकमध्ये सिटीलिंक बस सेवा आजपासून सुरू होती आहे.